नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अशातच आदेश बांदेकर यांच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. झी मराठीवर गाजलेल्या home minister या कार्यक्रमातून महाराष्ट्रातील घराघरामध्ये जाऊन पोहोचलेले तमाम वहिनीचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर. तर आदेश बांदेकर यांनी अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटामध्ये काम केले आहे. परंतु महिलांचे लाडके भाऊजी गेल्या काही दिवस टी व्ही स्क्रीनपासून दूर होते, पण त्यांच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तर सगळ्यांची लाडकी भाऊजी पुन्हा एकदा टी व्हीवर पाहायला मिळणार आहेत. स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर हे पाहुणे कलाकार म्हणून दिसणार आहेत. तर ही लोकप्रिय मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली. गेल्या कित्येक दिवसापासून ज्या क्षणाची प्रेक्षक महिला आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण अखेर आलेला आहे. या रणदिवे कुटुंबात काही दिवसापूर्वी जानकी ऋषिकेश घरातून बाहेर पडले. त्या घरात दोघांचा सन्मानपूर्वक गृहप्रवेश होणार आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि खास पाहुण्यांच्या उपस्थितीत जानकी ऋषिकेश पुन्हा आपल्या घरी परतणार आहेत. हा क्षण काहीतरी खास करण्यासाठी आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांची हजेरी लावणार आहेत. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांना पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.